Shri Swami Samarth. आपण रोज माळेचा जप करतो, परमेश्वराचं नामस्मरण करतो, पण तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे का की जपमाळ करताना तर्जनीचा वापर का करत नाहीत? यामागे फक्त नियम नाही, तर अतिशय खोल असा आध्यात्मिक अर्थ आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला याबाबतच थोडी माहिती देणार आहे. माळेचा जप फक्त बोटांनी होत नाही, तो हृदयाने होतो. तर्जनीला बाजूला ठेवणं म्हणजे अहंकाराला बाजूला करणं, आणि जेव्हा अहंकार शांत होतो तेव्हा देवाचं नाव मनात सहज उतरतं. अशाच आणखी भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.